नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता सातवीचं गणित आणि गणितामधला दुसरा धडा, दुसरं प्रकरण पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार या प्रकरणावर आपल्याला चर्चा करायची आणि त्याच्यातला सराव संच 8 आपण आज बघणार आहोत मित्रांनो. ओके, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.1 पासून सराव संच 1.7 पर्यंत चर्चा केली. अगोदरचे सराव संच तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी आधीच्या सगळ्या सराव संचाची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात पुढं, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन एकदाच दाबून टाका. बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, मी तुम्हाला आधी गुणाकाराचा काही नियम सांगतो. बघा गुणाकार करताना, आता गुणाकार जर मला करायचा असेल तर बघा पहिली गोष्ट, समजा 7 गुणिले 6 केलं किंवा 7 5 35 बरोबर वजा 7 गुणिले 5 करा किंवा एक काम करा वजा 7 गुणिले वजा 5 किंवा असं होऊ शकतं वजा 7 गुणिले 5 किंवा 7 गुणिले वजा 5. ओके, आता इथं जर तुम्ही लक्षात घेतलं तर इथं गुणाकार जो आहे या ठिकाणी गुणाकार सगळ्यांचा सारखाच येणार आहे. 7 5 35, 7 5 35, 7 5 35, 7 5 35, गुणाकार तर सगळीकडे 35 येणार. पण गुणाकार जो 35 आलाय नंतर आलेलं जे काही उत्तर आहे या उत्तरांना जे काही चिन्ह असणार आहे ती चिन्ह वेगवेगळी असणार आहे. लक्षात घ्या, गुणाकार करताना जर ह्या दोन संख्यांना समान चिन्ह असतील, कशी समान समान असेल तर मग बेरीज शब्द लक्षात ठेवायचा, बेरीज. ओके, आणि भिन्न चिन्ह असतील म्हणजे वेगवेगळी तर वजा शब्द लक्षात ठेवायचा. बघा याचा काय अर्थ नेमका ते तुम्हाला सांगतो. समान भिन्न, बघा दोन संख्यांना जर का समान चिन्ह असेल तर त्यांच्या उत्तराला कशाचं चिन्ह द्यायचं, बेरीज, बेरजेचं चिन्ह. आणि जर भिन्न चिन्ह असतील दोन संख्यांना तर वजाचं चिन्ह द्यायचं. बघा दोघांना समान चिन्ह, अधिक 7 अधिक 5 समान चिन्ह आहे, उत्तराला बेरजेचं चिन्ह, प्लसचं चिन्ह, किंवा नाही दिलं तरी चालतंय. वजा वजा दोन संख्यांचा गुणाकार आहे आणि दोन्ही संख्यांना समान चिन्ह आहे, वजा वजा आहे, मग उत्तराला अधिकचं चिन्ह. आता इथं भिन्न चिन्ह आहे, एका संख्येला वजा एकाला अधिक, उत्तराला वजा. इथं पण एका संख्येला अधिक एकीला वजा, उत्तराला वजाचं चिन्ह. ही गोष्ट मित्रांनो खूप नीट लक्षात ठेवायचे. जर दोन संख्यांना अधिक अधिकचं चिन्ह असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह द्यायचं, दोन संख्यांना वजा वजाचं चिन्ह असेल समान तर उत्तराला अधिकचं चिन्ह द्यायचं, आणि एकीला अधिक एकीला वजा असेल तर वजा. फक्त इथं एवढंच लक्षात ठेवायचं, एका संख्येला अधिकचं चिन्ह एका संख्येला वजाचं चिन्ह असेल तर उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं, बाकी प्रत्येक वेळेस आपल्याला अधिकचं चिन्ह द्यायचंय, धन चिन्ह द्यायचंय. बघा आता इथं बघा 7 5 35, 7 5 35 मी उत्तर लिहितो बाबा 35, आणि उत्तराला चिन्ह कसं दोन्ही ठिकाणी वजा वजा आहे, म्हणजे उत्तराला चिन्ह काय असणार आहे बाबा, प्लसचं असणार आहे, अधिक 35. इथं 9 सक 54, 9 7 54, उत्तराला एका ठिकाणी वजा आहे म्हणजे उत्तराला वजा. 9 चौक 36, एका ठिकाणी वजा म्हणून उत्तराला वजा. त्याच्यानंतर 8 आठी साती 56, बघा एका ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला वजा चिन्ह. 124 गुणिले 1 124, दोन ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला अधिकचं चिन्ह. म्हणजे दोन ठिकाणी जर का वजाचं चिन्ह असेल, वजा वजा समान चिन्ह आहे म्हणजे उत्तराला अधिकचं चिन्ह आलं, धन चिन्ह आलं. आता बारी साती 84, इथं दोन्ही ठिकाणी या ठिकाणी वजा वजा आहे म्हणजे उत्तराला अधिकचं चिन्ह. इथं 63 गुणिले 7 गुणाकार करा, 63 गुणिले 7, 7 त्रिक 21, 7 4 आले 2, 7 चकून 42, 43 44, 441. ओके, परत 7 त्रिक 21, 7 4 2, 7 चकून 42, 43 44, 441. 441 अधिक मध्ये येतील 441 का, कारण दोन ठिकाणी वजाचं चिन्ह आहे. 15 7 पाडा नसेल तर 15 गुणिले 7 करा, 7 5 35, 7 4 आले 3, 7 1 7, 7 आणि 3 10, 105, एका ठिकाणी वजा आहे म्हणून वजा 105. तर मित्रांनो इतका सोपा हा एक सराव संच होता ज्याच्यामध्ये फक्त आपल्याला गुणाकार करायचा होता. लक्षात घ्या, नियम लक्षात घ्या, दोन संख्यांना सारखी चिन्ह असेल तर उत्तराला बेरजेचं चिन्ह येतं आणि दोन संख्यांना भिन्न असेल, वेगवेगळी चिन्ह असेल तर उत्तराला वजाचं चिन्ह येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आजचा हा सराव संच 8 बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 9 वर चर्चा करू. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.